आग्रारोड महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत जे काही फेरीवाले यापूर्वी बसत होते, तर अचानक त्यांना 3 महिन्यापूर्वी प्रशासनाने कुठलीही नोटीस न देता त्यांना त्या ठिकाणी उठवलं आहे. परंतु कायमस्वरूपी त्यांना पर्यायी जागा मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आता तात्काळ त्यांचं पुनर्वसन होणं आणि कायमस्वरूपी होणं. माझ्या माहितीप्रमाणे उद्याला प्रशासनाबरोबर मिटिंग आहे. मग त्याच्यामध्ये कलेक्टर मॅडम असतील, आयुक्त मॅडम असतील, पोलीस प्रशासन असेल, PWD असेल, तर त्यामध्ये निश्चितपणे त्याच्यात सर्व पक्षीय पदाधिकारी पण असतील. तर चर्चा त्या ठिकाणी होईल आणि जे काही हॉकर्स बांधव आहेत त्यांच्यासाठी पर्यायी जागा निश्चितपणे त्या ठिकाणी निघेल. काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि निश्चितपणे येणारे जे काही नवरात्र असेल किंवा दिवाळी असेल, दसरा आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी माल भरून ठेवलेला आहे आणि त्या मालाची विक्री त्यांना जे काही गजबजलेली रस्ते असतील, ठिकाणं असतील, तिथेच ते विक्री होऊ शकतात. तर ते गोरगरीब आहेत आणि त्यांना उपजीविकेसाठी निश्चितपणे प्रशासन निर्णय देईल असं मला वाटतं.